मी आता उभा आहे जांभिवली वरचा ठाकूरपाडा या परिसरामध्ये. या ठिकाणीचं एक भयानक चित्र मी आपल्याला दाखवतोय. खरं तर या ठिकाणी Ambernathमधला चिखलोली धरण आहे आणि त्या चिखलोली धरणाचं जे उगमस्थान आहे, जो ओढा या चिखलोली धरणाला येऊन भेटतोय, त्या ओढ्यामध्ये बिनदिक्कतपणे हे प्रदूषणयुक्त पाणी जे आहे, कंपन्यांचं पाणी आहे, कंपन्यांचं पाणी इथं सोडलं जातं आहे. या केमिकलयुक्त पाण्यामुळे या ओढ्यातले मासे मोठ्या प्रमाणात मरण पावलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पाणी चिखलोली धरणात जाऊन मिक्स होतं आहे. त्या अर्थी त्या पाण्यातून प्रदूषण होऊन ते लोकांना देखील ते पाणी प्यावं लागू शकतं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण की चिखलोली धरणाच्या पाण्याचा पुरवठा Ambernath शहराला केला जातो. कुठल्याही प्रकारचं नियंत्रण या कंपन्यांवर दिसून येत नाही. आपण पुन्हा एकदा या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो कशा प्रकारे या कंपनीचं पाणी एका नाल्यावाटे एक नाली काढली आहे आणि त्या नालीवाटे आपण ते लाल कसं झालंय पाणी ते सुद्धा पाहू शकतो. ओढ्याला जातंय आणि ओढ्यातलं पाणी थेट चिखलोलीच्या धरणात मिक्स होतंय आणि या केमिकलयुक्त पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात मासे जे आहेत ते मासे मरण पावलेले आहेत. हेच पाणी चिखलोलीच्या धरणात जातंय आणि चिखलोली धरणातलं पाणीसुद्धा प्रदूषित होतंय. या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ आहेत, त्यांनी वारंवार तक्रारी केलेल्या आहेत की अशा प्रकारे प्रदूषणयुक्त पाणी जे आहे ते धरणामध्ये सोडलं जातंय. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय सांगाल, काय तुमची तक्रार?
आमची तक्रार हीच आहे की आमचं हे चांगलं पाणी आहे, त्याच्यामध्ये हा केमिकलचं पाणी सोडतात आणि मासे पण लय मरतात. कारण पोरं बिरं आंघोळ करायला येतात, काही जनावरं आहेत, गाई आहेत, ते पाणी पितात. जर कोणाला काय झालं तर काय कोण जबाबदार आहे? आमचं हेच प्रॉब्लेम आहे.
हे केव्हापासून सोडते आणि कुठली कंपनी सोडते?
हे तर लयपासून चालू आहे. जिथून पाऊस काळात चालू होतं तसं चालूच होतं. आज तर जास्त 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 सोडलेलं आहे पाणी. यापुढे पण तक्रार केली होती, पण तेव्हा बंद केलं, त्याच्यानंतर याही परत चालू केले यावर्षी.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एकंदरीतच तक्रार करून सुद्धा त्यांच्या तक्रारी लक्ष केलं जाते आणि आपण पुन्हा एकदा पाहूया की कशा प्रकारे हे पाणी जे आहे हे पाणी सोडलं जाते. या पाण्यामुळे इथला दगड सुद्धा लाल पडलेला आहे. हे थेट चिखलोली धरणात जात आहे आणि यातून जर भविष्यात एखादी मोठी हानी झाली किंवा जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण असं सुद्धा या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. मयुरेश कडव, Ekmat news, Ambernath.